गेल्या महिनाभरात जो 15 दिवसात जो प्रकार घडला आहे तो तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे. प्रास्ताविक करताना 2 मिनिटाचा वेळ घेईन आणि सांगेन की या ठिकाणी जिल्ह्यातील बरेचसे उमेदवार या ठिकाणी मागे घेतली उमेदवारी आणि काही ठिकाणी म्हणजे उमेदवार निवडून आले डायरेक्ट आणि त्या ठिकाणी काही उमेदवारांनी पंचायत समितीचे असतील, जिल्हा परिषदचे असतील, उमेदवारांनी माघार घेतली. आणि ही माघार का घेतली हा जिल्ह्यातल्या लोकांना पडलेला प्रश्न आहे खरं म्हणजे. आणि खरं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की सर्वांनाच हे माहिती आहे, पत्रकारांना, मित्रांना, जनतेला, सिंधुदुर्गातल्या जनतेला कशामुळे उमेदवारी मागे घेण्यात आली. खरं म्हणजे 15 दिवसापूर्वी जो फॉर्म भरल्यापासूनचा वेळ होता, त्यानंतर जे सत्ताधारी पक्ष आहे त्यांनी पैशाचा पाऊस पाडला आणि पैशाच्या पावसामुळे जवळजवळ 10 लाखावरनं 20 लाख, 30 लाख, 40 लाखापर्यंत बोली लागली आणि जिल्हा परिषदचे उमेदवार पाठी घेण्यात आले. पंचायत समितीला पण तशीच बोली लागली. पहिली 5 लाख, 10 लाख, 15 लाखापर्यंत बोली गेली आणि त्यानंतर ते पंचायत समितीच्या उमेदवारांना पाठी घ्यायला लावण्यात आलं. खरं म्हणजे असा जर हा उद्देश झाला लोकांचा तर हा किती कोटीचा व्यवहार होतो हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो की हा जवळजवळ आता 10 एक जिल्हा परिषद मागे घेतलेल्या आहेत या जिल्ह्यामध्ये, पंचायत समिती जवळजवळ 20 एक मागे घेतलेले आहेत. असा जर व्यवहार झाला तर 7-8 कोटी रुपयाचा व्यवहार ह्या जिल्ह्यामध्ये झाला. आणि हा व्यवहार कोणी केला? इथले पालकमंत्र्यांनी, नितेश राणेंनी हा व्यवहार केला आहे. आणि ह्याच्या मागे निवडणूक आयोग झोपलाय का? प्रत्येक जे उमेदवारांनी मागे घेतलं आहे त्याच्या घरामध्ये जर धाड मारली तर त्यांना ही मोठी अमाऊंट सापडेल. मग अशा लोकांना पाठीशी घालण्याचं काम आणि हे पैसे आले कुठून हा खरा म्हणजे प्रश्न या जनतेला आहे. काही ठिकाणी तुम्ही बघितलं असेल, जाणवली विभाग आहे कणकवलीमध्ये, त्या ठिकाणी दोन्ही पंचायत समिती आणि एक जिल्हा परिषद मागे घेण्यात आली आणि त्या ठिकाणी लोकांचा मतदानाचाच हक्क हिरावून घेण्यात आला. तिथे मतदानच होणार नाही आहे आता. पंचायत समितीच्या उमेदवाराला पण मतदान होणार नाही आणि जिल्हा परिषदच्या पण उमेदवाराला मतदान होणार नाही. म्हणजे लोकांचा मतदानाचा हक्क हिरावून घेण्याचं काम इथल्या सत्ताधाऱ्यांनी आणि पालकमंत्री नितेश राणेंनी केलेलं आहे. हे पैसे आले कुठून हा प्रश्न आहे खरा म्हणजे. लोकशाहीची हत्या करण्याचं काम ह्या निमित्तानं, या जिल्हा परिषदच्या निमित्तानं, या निवडणुकीच्या निमित्तानं होत आहे. आणि खरं म्हणजे जे आमचे लढतायत खरं हे ह्यांना सुद्धा ऑफर होत्या, या सगळ्या लोकांना ऑफर होत्या. त्या ऑफर शेवटच्या क्षणापर्यंत 30-40 लाखापर्यंत जिल्हा परिषदच्या गेल्या, तरी पण ते ठाम राहिले. ते खरं म्हणजे लोकशाहीचे हिरो आहेत आजच्या घडीला. आणि जर आज अशा लोकांना ह्या जनतेने, ह्या सिंधुदुर्गातल्या जनतेने जे लढतायत ते छातीचा कोट करून लढतायत, अशा लोकांना जर निवडणुकीत सामोरं गेल्यानंतर जनतेने त्यांना न्याय दिला पाहिजे. आम्ही ह्यासाठी तिथे उपस्थित आहोत. जनतेने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने ह्या जनतेने आम्ही त्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि उमेदवारांना न्याय देण्याचं काम ह्या जनतेने केलं पाहिजे, नाहीतर ही लोकशाहीची हत्या संपुष्टात यायला वेळ लागणार नाही. खरं म्हणजे लोकशाही जिवंत राहिली पाहिजे ह्यासाठी आम्ही जर सर्वजण लढतोय आणि ही जर ह्या जनतेला जिवंत ठेवायची असेल, कारण आजच्या घडीला जिल्हा परिषदचे उमेदवार, पंचायत समितीचे उमेदवार पाठी घेतले गेले, पुढच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये नगरपंचायतचे घेतील, पुढच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये ग्रामपंचायतचे घेतील पैसे देऊन. म्हणजे हा लोकशाहीचा मारकाचा हे सगळं आहे, मारक आहे. आणि त्यामुळे तुम्ही विचार करून मतदान केलं पाहिजे. सिंधुदुर्गातील जनतेने हे विचार करून मतदान करणं खूप गरजेचं आहे. आणि ह्यासाठी आमचे जे सगळे उमेदवार आहेत त्यांना तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांना निवडून देणं खूप गरजेचं आहे. कारण जो उमेदवार जर समजा जिल्हा परिषदचा उमेदवार बिनविरोध आला, पंचायत समितीचा उमेदवार जर बिनविरोध आला तर त्याला कुठच्या समस्या कळणार आहे, तो जनतेपर्यंत पोहोचणारच नाही. आज पॅम्पलेट द्यायला सुद्धा ते जनतेपर्यंत जात नाही आहेत. मी बाबा निवडून आलो हे म्हणायला सुद्धा जनतेपर्यंत जात नाही आहेत. अशांना समस्या काय करणार आहेत जनतेच्या? या सिंधुदुर्गातल्या कानाकोपऱ्यात जर फिरले नाहीत ते, तर एखाद्याचा रस्ता, एखाद्याची वाडीतला पाण्याची सोय कशी कळणार आहे त्यांना? फक्त एसी खुर्चीत बसून फक्त जिल्हा परिषद निर्वाहायची आहे का? हा खरा म्हणजे प्रश्न येतो. त्यामुळे अशा लोकांना निवडून न देणं आणि जे प्रामाणिकपणे ज्या पक्षाशी एकनिष्ठ राहिलेले आहेत, जे पैशाला ठोकर मारून एकनिष्ठ राहिलेले आहेत, अशा लोकांना निवडून देणं खूप गरजेचं आहे, असं मी आव्हान या सिंधुदुर्गवासियांना करतो आहे. आणि खरं म्हणजे आता राऊत साहेब बोलतीलच, काही प्रश्न आहेत का आता इथल्या वैभववाडी रेल्वेचा मार्ग झालेला आहे त्याबद्दल राऊत साहेब जास्त सांगतील. जिल्हा परिषद उमेदवार जर निवडून जर गेला तर त्याला निधी देण्याचं काम, जिल्हा परिषदला निधी देण्याचं काम सरकार करतं आणि जिल्हा परिषदमधनं जो जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समितीचे सदस्य असेल, त्याला सुचवण्याचे अधिकार असतात. त्यामुळे कुठचाही निधी अडणार नाही, कुठचाही ह्या नको त्या या भीतीला जनतेने घाबरू नये. हे घाबरवण्याचा प्रकार आहे प्रत्येक वेळी की मी निधी देणार नाही, मी निवडून आला तर माझ्याच लोकांना निधी देणार, ही रोजची स्टेटमेंट झालेली आहे त्याची. आणि ह्या अशा प्रकाराला जनतेने भीक घालू नये, कारण हा निधी कंपल्सरी हा जिल्हा परिषद सदस्यांचा असतो, तो पंचायत समिती सदस्यांचा असतो. त्यामुळे वाडी वस्तीमध्ये जे रस्ते होतील, पाण्याची सोय होईल, त्या जिल्हा परिषदच्या सदस्यामार्फतच होईल. त्यामुळे कुठच्याही निधीला या अशा स्टेटमेंटला या चढू नये. खरं म्हणजे आपल्याकडनं सुद्धा काही गोष्टी म्हणजे मी सांगायचं झालं तर काही बाई एक अशी पहिले आली की काय नितेश राणेंचा करिश्मा, करिश्मा कसला? करिश्मा पैशाचा होता, त्यामुळे लोकांनी पैसे उमेदवारी पाठी घेतली. कुठचाही करिश्मा नव्हता, करिश्मा पैशाचा होता. एवढीच जर तुम्हाला भीती आहे तर समोर येऊन लढलं पाहिजे होतं, मग तुम्हाला कळलं असतं की तुम्हाला किती मतं पडतात आणि आम्हाला किती मतं पडतात. त्यामुळे पैसे देऊन जे उमेदवारांना मागे घेण्याचं कटकारस्थान तुम्ही या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे, लोकशाहीची हत्या करण्याचं, ते कुठेतरी संपुष्टात आणणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आमचे उमेदवार सर्वजण उभे आहेत आणि ह्या पुढे सुद्धा ते ह्याच पद्धतीने लढत राहतील. यानंतर मी